श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्हाला जर वाटत असेल आपले जीवन परमानंदाने फुलून जावे, त्या सर्व चांगल्या गोष्टी आपल्याकडे आकर्षित व्हाव्यात, आपल्याला धनधान्यांची जराही कमतरता भासू नये, आपल्याला सुखच सुख लाभावे, तर आजचा हा दिव्य मंत्र नक्की ऐका. श्री दत्तगुरू महाराजांचा हा साधासुधा मंत्र नसून हा दिव्य आणि चमत्कारिक रहस्यमय प्रभावशाली मंत्र आहे. हा दत्तगुरू महाराजांचा कृपा मंत्र आहे. ज्या लोकांनी ह्या मंत्राला महत्त्व दिले आणि प्रामाणिकपणे भक्तिभावाने आणि मनापासून ऐकला ते लोक आता सुखाचा आनंद घेत आहेत. त्यांचे आयुष्य अतिशय समाधानी आणि संकटविरहित आहे. त्यांचे संपूर्ण आयुष्यच पालटले आहे. ह्या मंत्राचा उच्चार जसजसा कानावर पडतो तसतशी संकटे मागे हटतात. जितक्या वेळा हा मंत्र उच्चारला जातो तितकाच तो सिद्ध होतो, शक्तिशाली बनतो आणि त्याच तीव्रतेने आपल्या आयुष्यात चांगली फळे देण्यास सुरुवात करतो. महाराजांच्या कृपेमुळे अडकलेली कामे सहज पूर्ण होतात. आपले अस्थिर मन प्रचंड स्थिर होते. या मंत्राचा प्रभाव इतका जबरदस्त आहे की एखाद्या भक्ताने फक्त एक वेळेस हा मंत्र ऐकला तर त्याच्या संपूर्ण आयुष्यातील अंधकार दूर होतो. या मंत्राचा लाभ अनेक स्वामींच्या खऱ्या भक्तांनी अनुभवलेला आहे. ज्या लोकांच्या घरी वर्षानुवर्षे पैशांची चणचण भासत होती ते लोक आता प्रचंड श्रीमंत झाले आहेत. घरात अचानक धनसमृद्धीचा वर्षाव झाला आहे. व्यापारात प्रचंड फायदा झाला आणि वृद्धीही झाली. ज्या लोकांना अनेक वर्ष नोकरी नव्हती त्यांना अतिशय उच्च पदावर नोकरी मिळाली. अनेक बाजूंनी संपत्ती त्यांच्याकडे आकर्षित झाली. संपत्तीचे अनेक मार्ग, दालने त्यांच्यासाठी खुली झाली. हे सर्व सत्य आहे आणि तुम्हालाही वाटत असेल हे सर्व माझ्याही आयुष्यात व्हावे तर आजचा हा मंत्र संपूर्ण भक्तिभावाने ऐकावा. या मंत्रामध्ये दत्तगुरू महाराजांची कृपा सामावलेली आहे. फक्त एक लक्षात ठेवा, हा मंत्र ऐकताना मनात स्वामींवर विश्वास, श्रद्धा असावी. कारण तुमचा विश्वास नसेल तर तिथे मग मंत्राचा प्रभाव कमी होतो. ज्या क्षणी तुम्ही हा मंत्र भक्तिभावाने ऐकता तिथे महाराज आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. कल्पना करा, जिथे तुम्ही वारंवार अपयशी होता तिथे अचानक यशाची दारे खुली होतात. जिथे तुम्ही पैशांसाठी झगडत होता तिथे पैशांची लाटच येते. तर हा योगायोग नसून दत्त गुरु महाराजांचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. म्हणूनच तर मंडळी, ही संपूर्ण संधी सोडू नका. या मंत्राचे श्रवण करा.
त्याची अनुभूती घ्या आणि मग बघा तुमचे आयुष्यच कसे बदलून जाईल. मंडळी, स्वामी जेव्हा या मंत्ररूपात आपल्या जीवनात प्रवेश करतील तेव्हा आपल्या घरातील कोपरा ना कोपरा शुद्ध होईल. नकारात्मक शक्ती आपल्या घरात थांबूच शकत नाही आणि त्यामुळे आपल्या घरातील कोपरा ना कोपरा पैशांनी भरून जाईल. स्वामी आपल्याला एवढे देतील की घ्यायला आपली झोळी कमी पडेल. मंडळी, तुम्हालाही वाटते ना आपल्याकडे मोठे घर असावे, मोठी गाडी असावी, आपला बँक बॅलन्स असावा, आपल्याकडे धनसंपत्ती असावी, तर या सर्व इच्छा या मंत्राच्या श्रवणाने नक्कीच पूर्ण होतील, यात काहीच शंका नाही. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्।
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्।
ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वस्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया. ॐ मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदया.